नमस्कार, मी सुजाता सावंत. बालपण या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे.
हा धडा मराठी बालभारती इयत्ता दुसरी या या पाठ्यपुस्तकातला आहे आणि हे पाठ्यपुस्तक एकोणीसशे एकोणनव्वद या वर्षी प्रकाशित झालं. धडा आहे ताराबाईची सर्कस आणि या धड्याचे लेखक आहेत रमेश मुधोळकर.
जुनी गोष्ट आहे. एका गावात कार्लेलकर सर्कसचे खेळ सुरू होते. वाघाचा खेळ पिंजऱ्यात दाखवत, तो पाहायला लोक गर्दी करत. आता वाघाचा खेळ सुरू झाला. वाघ रिंगणात आला. सोळा वर्षाची एक मुलगी धीटपणे पिंजऱ्यात उभी होती. तिने त्या वाघाला चाबूक मारला. वाघ तिच्याकडे वळला, जोराने ओरडला. लोक घाबरले. ते जागेवरच खिळून बसले. वाघ रागाने गुरगुर करत स्टुलावर चढून बसला. त्या मुलीने पुन्हा चाबकाचा फटकारा दिला. वाघ चिडला. त्याने आ वासला. भयंकर डरकाळी फोडली. त्याचा मोठा जबडा दिसला. लाल लाल जीभ बाहेर आली. समोरचे टोकदार दात चमकले. लोक भयभीत झाले. तेवढ्यात त्या मुलीने आपली मान वाघाच्या त्या जबड्यात दिली. लोक श्वास रोखून पाहू लागले. आता वाघ तिला खाणार. लोकांना घाम फुटला. लहान मुले रडायला लागली. अनेकांनी भिवून डोळे गच्च मिटले. पण क्षणातच त्या मुलीने आपली मान बाहेर काढली. लोकांनी टाळ्याचा कडकडाट केला. त्या मुलीने गोड हसून लोकांना अभिवादन केले. त्या मुलीचे नाव ताराबाई होते. तिच्या वडिलांचे नाव गुलाबराव शिंदे होते. त्यांनी तिला व्यायामाचे धडे दिले. ती रोज दूध व सर्कस आहार घेई. त्यामुळे तिचे शरीर मजबूत बनले. तिच्या अंगात वाघाचे बळ आले. सर्कशीत ती आपल्या शक्तीचे प्रयोग करी. माणसांनी भरलेली गाडी आपल्या केसांनी ओढी. चालती मोटार हाताने धरून थांबवी. आपल्या छातीवर हत्ती उभा करी. छातीवर दगड ठेवी. तो दगड घनाचे घाव घालून छातीवरच फोडला जाई. ताराबाईचे हे शक्तीचे खेळ पाहून लोक तोंडात बोटे घालत. ताराबाईचे नाव सगळ्या भारतात झाले. पुढे तिने स्वतःचीच सर्कस काढली. तिला ताराबाई सर्कस असे नाव दिले. ताराबाईची ही सर्कस भारतभर गाजली.